Hello guys, welcome back to my new vlog. Finally I got my phone back. बापरे, <laughs> म्हणजे त्याच फोनला डिस्प्ले टाकला. मला खरंच तोच फोन हवा होता, कारण हा माझा फोन छान आहे नाही का, मला आवडतो. जरी त्याला 2-2.5 वर्ष झाले तरी पण चांगलं. तर त्याच फोनला डिस्प्ले टाकला. तर जुना फोनचा बॅटरीचा प्रॉब्लेम होत होता ना, तर तो स्विच ऑफ व्हायचा मध्ये मध्ये. तर आता त्याचा डिस्प्ले थोडासा फुटला होता, म्हणजे काच थोडं क्रॅच केला होता ना, ते पण दिसते अजून थोडंसं, पण आता ओके नाही का वापर. आणि बाळ अजून लहान आहेत ना, मग त्यांच्या हातात किती नाही म्हटलं तरी असं नाही का फोन जातोच जातो असं, त्यांना कुठे सापडेल सांगता येत नाही. असं काही गडबडीत मी ठेवून देते ना कुठे पण, मग त्यांच्या हातात सापडलं तर आपटलं तर मग फोन तर फुटणारच, म्हणून काय फोन काय नवीन घेतला नाही, नकोच आणि नवीन. तर आज खरंच खूप भारी वाटते, कारण आहे ना दोघे पण चालायला लागलेत आता, स्वतःचे स्वतः उभे राहतात. पहिले कसं भिंतीला खेटून उभे राहायचे आणि भिंतीला खेटून उभे राहायचे आणि मग चालायचे. तर मग असे स्वतःचे स्वतः चालता येत ना, तर मला खूप खूप भारी वाटते, कारण आता ते स्वतःच असे हात टेकवतात खाली आणि असे उभे राहतात. मी दाखवते तुम्हाला एक मिनिट. चिकू उभा राहा, बघा बरं का आता. वा, उभं राहिला मग चिकू उभं राहिला. चिकू तर खूप जास्त चालतोय आता नाही का, त्याला खूपच मज्जा वाटते चालायला सारखी. आ आ आ आ आ आ. मल्हार पण आता व्यवस्थित मस्त चालतोय. मल्हार काय, <laughs> हा गॉगल पण लावता येतोय आम्हाला. बापरे वा, <laughs> एवढेसे डोळे, गॉगल किती मोठा आहे. आ गॉगल सुद्धा लावता येतोय. बापरे, मज्जा मज्जा. हिरो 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 दिसतो माझं बाबडे, हिरो दिसतो. तुझा कुठे आहे मल्हार, तुझा कुठे आहे? धर तू लाव, धर धर तू पण लाव, धर घे. खाऊ नको, शी तोंडात नाही घालायचं, खायचं नाही पेल्लू, नको पेल्लू, खाऊ नको ना ग. तेव्हा बापरे, मल्हारने पण लावला. <laughs> तो डोक्यावर लावतोय. लाव ना व्यवस्थित लाव, व्यवस्थित लाव, सरळ धर. उलटा धरला ना बाबड्या, उलटा धरला ना, नीट लाव, नीट लाव. अय्यो बघा <laughs> बघा, हुशार पट्टा, लय हुशार आहे. दे इकडे मी लावते आता. बघ बघ कसं करतो पिल्लू, कसं करतो आता पिल्लू. इकडे बघ, काय एकच मिनिट, काय काढला का लगेच? डोक्यावर लावू का? थांब, हा दे बरं याला. धर धर, तुला आता नीट नीट, व्यवस्थित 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 लाव, लाव, व्यवस्थित लाव, व्यवस्थित लाव, व्यवस्थित लाव. बापरे, हुशार झाला, हुशार. क्युटी पाय, क्युटी पाय म्हणजे क्युटी पाय. तुला. तर बाहेर खूप हवा सुटली नाही का, पावसाचं वातावरण झालं, ढग पण खूप गडगड करतात आहे. तर मग आम्ही बाहेरच बसलो होतो. तर मी आता बनवायला घेतले तूप, कारण तूप बनवलेलं संपलं आहे ना, तर काही साचली होती बरीचशी. तर मग मी आता बनवते तूप. तर मग बाहेर बसलो होतो, पण बाहेर खूप पावसाचं वातावरण झालं. मग आम्ही आलो घरात. मीच बसले नेटमध्ये, कारण दोघांना नेटमध्ये ठेवलं ना, दोघं भांडणं करतात. त्यामुळं मी बसले नेटमध्ये बनवायला. तूप बनवायला मीच नेटमध्ये बसले आणि दोघं बाहेर खेळत होते घरात एकदम. काय रे? हां, मला कोंडून घेतलं ना तुम्ही? तुम्ही दोघं बाहेर खेळता. हां, बराच वेळ झाला हलवते, तर आता त्यातलं पाणी पाणी सेपरेट व्हायला लागलं. हे बघा, आता हे मी थंड पाण्याने धुवून घेणार, पण अजून थोडंसं म्हटलं करा. ग्रॅन्युल्स ग्रॅन्युल्स व्हायला लागलेत ना आता तुपाचे. हे असं पाणी सगळं थंड पाणी घ्यायचं नाही, गोळे धुवून घ्यायचे त्याने, म्हणजे आहे ते सगळं पाणी निघून जातं ते आणि मग पटकन तूप तयार होतं.